नमस्कार, मी नंदिनी जोग, व्यवसायाने अभिनेत्री आहे. आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि आपल्याला सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न मलाही नेहमीच भेडसावतो आणि तो म्हणजे वाढणारं वजन आणि ते कसं कमी करावं सहजतेने, हाही नेहमी पडलेला प्रश्न असतो. साधारण माझी एक मैत्रीण मला महिन्याभराच्या गॅपनंतर एकदा भेटली, तेव्हा ती चांगली बारीक झाली होती आणि फ्रेश पण दिसत होती. तेव्हा मला तिच्याकडनं मोनालीबद्दल कळलं आणि ती मला म्हणली की तू तिला भेट, ती खूप छान डाएट देते आणि सोपं असतं तू आणि इफेक्टिव्ह पण आहे. तर मी लगेच तिला भेटायला गेले आणि सुरुवातीलाच मला तिला भेटल्यावर पहिल्यांदा प्रकर्षाने जाणवला ते म्हणजे तिचा साधेपणा. अत्यंत साधेपणाने ती बोलली. तिथलं वातावरणही अति साधं होतं तिच्याकडचं, म्हणजे खूप काही आपण करतोय किंवा खूप आपण मोठ्या टिप्स देतोय असा वाव नव्हता. अत्यंत साधा ॲप्रोच तिचा होता आणि मला आवडणाऱ्या गोष्टी किंवा मला आवडणाऱ्या पदार्थांबद्दलच तिने मधनंच तिने मला डाएट दिलं आणि या सगळ्याबद्दल तिने अतिशय कमी अशी फी आकारली. मला खूप आवडलं आणि मग तिच्याकडे बघून मला असा कॉन्फिडन्सही वाटला की आपण हे नक्की करू शकू आणि मी तसं ट्राय केलं आणि महिनाभरातच मला खूप छान रिझल्ट्स मिळाले. मोनालीच्या या सर्व्हिसला आता दहा वर्ष होत आहेत. खूप मोठा पल्ला आहे आणि अजूनही तिने मोठा लांबचा पल्ला गाठायचा आहे. तर त्यासाठी तिला माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. इतकं छान आणि सहज आणि सोपं ॲप्रोचेबल माणूस आणि इतकं सोप्या गोष्टीने आपण आपला मो खूप जटिल प्रश्न वजन वाढण्याचा सोडवू शकतो, हा कॉन्फिडन्स मला मोनालीने दिला. मोनाली, खूप खूप thank you.